एकदम मस्त पेढ्यासारखाच झालेला आहे बघा मोदक. चवीला पण खूप छान लागतात हे मोदक. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अशा प्रकारचे मोदक बनवणार आहोत ज्यामध्ये दूध, तूप, खवा काहीच वापरलेला नाही. घरच्या 4 बेसिक साहित्यांपासून हे मोदक बनवलेले आहे. तरीही तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक चवीला खूपच छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. याआधी मोदकाच्या काही रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, जसे काजू मोदक, खजूर मोदक, पपई मोदक, चॉकलेट मोदक, gavhachya pithache modak यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर हे हेल्दी पौष्टिक मोदक कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही रेग्युलर आपलं घरचं खोबरं असतं ना ते किसून घेतलं तरीही चालेल. 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी गूळ, वेलची जायफळची पूड, 1 वाटी तळलेला डिंक. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी आता तीळ भाजून घेते. हे सर्व पदार्थ आहे ना आपल्याला मीडियम गॅसवर ना चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. मीडियम गॅसवरच मी हे तीळ बघा भाजून घेतलेले आहे. तीळ ना चांगले असे चटचट उडायला लागलेले आहे बघा, मस्त खमंग भाजून घेतलेले आहे. अजिबात मोठ्या गॅसवर तीळ भाजू नका, नाहीतर मग करपट वास येतो मग त्याचा. तीळ चांगले फुलले आहे बघा यात आपले. हे तीळ आहे ना एका ताटामध्ये काढून घेते. याच पॅनमध्ये ना आता मी खोबरं पण भाजून घेते. हे खोबरं पण ना आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचं आहे, याचा ना कलर नाही बदलू द्यायचा आहे आपल्याला. खोबरं पण आपल्याला छान भाजून झालेलं आहे. हे पण त्याच ताटामध्ये काढून घेते ज्याच्यात आपण तीळ काढलेले आहे. त्याच पॅनमध्ये आता शेंगदाणे पण मी भाजून घेते. शेंगदाणे पण असे चांगले खमंग भाजून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणे पण बघा आपले छान मस्त खरपूस भाजलेले आहे. पूर्ण शेंगदाणे ना मी मंद गॅसवरच भाजलेले आहे. हे पण एका प्लेटमध्ये काढून घेते मी आता. आणि हे सर्व साहित्य आपण आता गार करून घेऊया. सर्व साहित्य ना मी गार करून घेतलेलं आहे. या शेंगदाण्याचे हे साल आहे ना हे पण काढून घ्यायचे आहे आपल्याला. हे असे चोळून घेतलेले आहे बघा. आणि हे साल वेगळे करण्याची एक नवीन पद्धत तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे चाळणीमध्ये टाकले ना पूर्ण सालटे आहे ना खाली निघतात आणि वरती ना चांगले शेंगदाणेच राहतात बघा.
पूर्ण घरात आपल्या कचरा पण होत नाही, छान व्यवस्थित साफ होतात बघा. याच पद्धतीने ना पूर्ण करून घ्या तुम्ही. पूर्ण शेंगदाणे ना स्वच्छ करून घेतलेले आहे बघा मी. अजिबात कुठेच कचरा झालेला नाही आहे घरात. हे बघा मस्त शेंगदाण्याचे सालं निघालेली आहे व्यवस्थित. सर्वात आधी आपण मिक्सरमध्ये ना हा डिंक आहे ना बारीक करून घेऊया. एकदम पावडर बारीक नाही करायची आहे, थोडासा क्रश करून घेऊया. हे बघा हा डिंक आहे ना मी थोडासा असा जाडसरच बारीक करून घेतलेला आहे. हे मोदक खाताना ना मध्ये मध्ये असा क्रंचीपणा आला ना तर खूप छान लागतात टेस्टमध्ये. एका वाटीमध्ये काढून घेते मी आता. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे तीळ आणि खोबरं आहे ना ते पण बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला हे जाडसर नाही, अगदी तेल सुटेपर्यंत चांगलं बारीक करायचं आहे, कारण या मोदकामध्ये ना आपण तूप, दूध, मावा असं काहीच वापरलेलं नाही आहे. हे जे पदार्थ आहे ना यांचंच तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा हे मिश्रण आहे ना व्यवस्थित चांगलं बारीक करून घेतलेलं आहे बघा मी. हे सर्व साहित्य आहे ना एका बाउलमध्ये काढून घेते मी. याच पद्धतीने शेंगदाणे पण आहे ना ते पण चांगले असेच बारीक करून घेते. शेंगदाणे पण असेच तेल सुटेपर्यंत बारीक करून घेतलेले आहे बघा. हे पण याच बाउलमध्ये काढून घेते. या मिश्रणामध्ये ना आता गूळ घालते. हा गूळ आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. हे सर्व गूळ आहे ना चांगला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. याच्यामध्ये ना आता ही वेलची जायफळची पूड पण घालते, ती पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वेलची जायफळ पण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. हा डिंक आपण बारीक करून घेतलेला आहे ना तो पण घालूया याच्यात. हे पूर्ण सारण आहे ना आता आपण मिक्सरमध्ये ना पल्स मोडवर एकदा फिरून घेऊया. म्हणजे गूळ, तीळ, खोबरं आहे ना सगळं व्यवस्थित एकजीव होईल आणि गुळाचा कुठेच असा खडा राहणार नाही. थोडंसं मिक्स करण्यापुरतंच फिरवायचं आहे आपल्याला, कारण हे सर्व सारण आपण छान बारीक करून घेतलेलं आहे आधीच. हे सारण आहे ना बघा मी पल्स मोडवर ना एकदा थोडंसं फिरवून घेतलेलं आहे, जास्त नाही फिरवलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि उरलेलं बाकीचं ते पण करून घेते. हे दुसरं पण सारण आहे ना हे पण असंच बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा हे पूर्ण सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याचे मोदक बनवूया. तुम्ही याचे लाडू पण बनवू शकतात किंवा याचा थापून ना वडी पण चांगली याची. पण आता गणपती बाप्पा आहे ना त्यांच्यासाठी आपण आता मोदक करूया. मोदक बनवण्यासाठी हे असे मोल्ड आहे बघा, हे भांड्यांच्या दुकानात सहज मिळतात किंवा ऑनलाईन पण मिळतात बघा हे. तर तुम्ही हे कशाचा पण वापर करू शकता. तुम्हाला लहान करायचे असेल तर तुम्ही हे छोटे घ्या, मोठे करायचे असेल तर याचा पण वापर करू शकतात.
आज मी याचा वापर करणार आहे. याच्यामध्ये हे सारण आहे ना, व्यवस्थित दाबून दाबून भरा तुम्ही असं, म्हणजे मोदकाला ना आकार खूप छान येतो. मग खूपच छान लागतात हे मोदक चवीला ना. आणि हे जे साहित्य वापरलेलं आहे ना, आपल्या स्वयंपाकघरात नेहमी असतंच बघा, हे चार साहित्य वापरलेले आहे तरी किचनमध्ये आपलं असतंच, काही महागडं सामान वापरलेलं नाही आहे याच्यामध्ये. दूध, तूप, खवा वगैरे कशाचाच यूज केलेला नाही आहे बघा. हे बघा किती मस्त मोदक तयार झालेला आहे बघा. आणि मोदक काढताना ना तुम्ही नेहमी खालनं काढा, म्हणजे त्याचा आकार आहे ना तो बदलत नाही, व्यवस्थित राहतो मोदकाचा आकार. खूप छान मोदक तयार झालेला आहे आणि सोपे पण आहे खूप करायला बघा. अजून एक दाखवते मी तुम्हाला. आणि यामध्ये जे आपण साहित्य घातलेलं आहे ना, तीळ, खोबरं, शेंगदाणे, ते पण आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. तिळामध्ये ना हाय कॅल्शियम आहे, शेंगदाण्यामध्ये प्रोटीन्स आहे, गुळामध्ये आयर्न आहे आणि खोबरं तर माहीतच आहे तुम्हाला, आपण नेहमी स्वयंपाकघरात वापरत असतो भाज्यांना वगैरे. खोबरं पण खूप चांगलं आहे आपल्या आरोग्याला. पटापटा मस्त मोदक तयार होत आहे बघा आपले. याच्यामध्ये मी डिंक घातलेला आहे ना, तो पण आपल्या आरोग्याला खूप चांगला आहे. आपले हाडं मजबूत होतात डिंकाने आणि डिंक आपला तसा खाल्ला जात नाही, आपण असा गोड पदार्थांमध्येच खाऊ शकतो. तर डिंक खूप छान आणि क्रंची लागतात डिंकामुळे ना हे मोदक, तर नक्की तुम्ही घालून बघा. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले तरीही चालेल, काजू बदाम घातले ना, पण बिना काजू बदामचे पण हे मोदक खूप छान लागतात चवीला. तुम्ही याला पिस्त्याने पण गार्निशिंग करू शकता किंवा असेच ठेवले ना तरी पण चांगले आहे बघा. किती पटापटा मोदक बनत आहे बघा हे, अजिबात त्रास होत नाही आहे मला करायला हे मोदक. नवीन शिकणारे पण सहज करू शकतील, इतके छान मस्त मोदक आहे बघा. चवीला तर इतके छान लागतात आणि हेल्दी आहे खूप. बाप्पासाठी मस्त हेल्दी प्रसाद आहे बघा हा. या गणपतीला ना तुम्ही या पद्धतीने करून बघा एक मोदक, खूपच आवडतील बघा तुमच्या घरच्यांना. मी आजपर्यंत मोदकाच्या ज्या पण रेसिपी दाखवल्या आहे ना आपल्या चॅनलवर, खूपच सोप्या आहे पद्धत, घरच्याच बेसिक साहित्यांपासूनच दाखवलेल्या आहे. म्हणजे मोदक करायचे असेल तर पटकन आपण करू शकतो असं. याच पद्धतीने ना सर्व मोदक करून घेते बघा मी. असे मस्त सुबक मोदक तयार होत आहे बघा. एवढ्या या सारणामध्ये बघा 36 मोदक तयार झालेले आहे. एक मोदक कापून दाखवते बघा मी तुम्हाला.
एकदम मस्त पेढ्यासारखाच झालेला आहे बघा मोदक. चवीला पण खूप छान लागतात हे मोदक. हे पहा, मस्त टेस्टी मोदक तयार झालेले आहे. चवीला हे मोदक खूपच छान लागतात. या मोदकामध्ये खवा दूध नसल्यामुळे 15 ते 20 दिवस चांगले राहतात. तुम्ही हे हेल्दी प्रोटीनयुक्त मोदक नक्की करून बघा, खूप आवडतील सर्वांना.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.